महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. राशन कार्ड धारकांना मिळणार 10 जूनपासून गॅस सिलेंडर आणि या 6 वस्तू मोफत. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. केंद्र सरकारच्या नुकत्याच जाहीर केलेल्या निर्णयामुळे शिधापत्रिका धारकांना मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. या निर्णयामुळे केवळ गरीब नसून मध्यम आणि उच्च स्तरावरील शिधापत्रिका धारकांनाही लाभ मिळणार आहे. केंद्र सरकारने निर्णयामुळे शिधापत्रिका धारकांच्या आर्थिक घेतलेल्या या परिस्थितीची मोठी सुधारणा होणार आहे. मोफत गॅस सिलेंडरची सोय आणि सरकारच्या नव्या नियमानुसार सर्व शिधापत्रिका धारकांना एक मोफत गॅस सिलेंडर मिळणार आहे. हा निर्णय देशभरातील सर्व शहरांमधून लागू होणार असून त्याचा लाभ प्रत्येक शिधापत्रिकाधारकाला घेता येणार आहे. गॅसच्या वाढत्या किमती लक्षात घेता ही भेट शिधापत्रिकाधारकांसाठी मोठा दिलासा देणारी ठरणार आहे. वाढलेल्या रेशन सरकारच्या या निर्णयामुळे शिधापत्रिकाधारकांना मिळणाऱ्या रेशनच्या प्रमाणातही वाढ होणार आहे. आतापर्यंत मिळणाऱ्या रेशन व्यतिरिक्त आता प्रत्येक शिधापत्रिकाधारकाला आर्थिक किमतीच्या वस्तू मिळणार आहेत. त्याचा परिणाम कुटुंबाच्या आहारावर होईल आणि त्यांना पौष्टिक आहार घेण्यास मदत होईल. निर्णयाचा फायदा केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे शिधापत्रिकाधारकांच्या आर्थिक भारावर काही प्रमाणात सवलत मिळेल. गॅस सिलेंडर आणि वाढलेल्या रेशनमुळे कुटुंबाचा खर्च कमी होईल आणि त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. याचा फायदा केवळ गरीब घरांनाच नसून मध्यम आणि उच्च स्तरावरील शिधापत्रिकाधारकांनाही मिळणार आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे शिधापत्रिकाधारकांना कुटुंबाचे जीवनमान सुधारण्यासाठी मदत होईल. मोफत गॅस सिलेंडर आणि वाढलेले रेशन यामुळे आर्थिक बोजास सवलत कमी मिळेल आणि त्यांना पौष्टिक आहार घेण्यास मदत होईल. शिधापत्रिकाधारकांना यासाठी त्यांना रेशन कार्ड अपडेट करणे आवश्यक आहे. अशा प्रकारच्या निर्णयामुळे शासनाची जनकल्याणी भूमिका पुन्हा एकदा सिद्ध झाली आहे. धन्यवाद. आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील.